आप्पा, पाचव्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचं संमेलन अध्यक्षपद आपल्याकडे आलेलं आहे. या संदर्भातली आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलन सोलापूर येथे होत आहे आणि त्याच्या संयोजकांनी आणि त्याची जी एक परिषद आहे, साहित्य परिषद, त्या परिषदेने निर्णय घेऊन मला अध्यक्ष निवडलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. धनगर साहित्य संमेलन पाचवं आहे, याच्या आधी चार झालेले आहेत. सहावं होईल, सातवं होईल, दरवर्षी त्याचा क्रम वाढत जाईल आणि क्रम वाढत गेला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की धनगर साहित्य संमेलन हे धनगर समाजाच्या सर्व अंगांना स्पर्श करणारा एक भव्य दिव्य कार्यक्रम आहे असं माझं मत आहे. धनगर समाजातील कला, लेखक, कवी, वाद्यक, ओव्या गाणारे, लिखाण करणारे, राजकारणातील नेते आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते या सर्वांचं तिथं एकमेकाची ओळख होणार आहे. त्यांना व्यक्त होण्यासाठी संधी मिळणार आहे. आणि या संमेलनामधून समाजातल्या रूढी परंपरावर बदल करण्यासाठी प्रबोधन होणार आहे. समाजाला प्रबोधन नाही, समाजाला इतिहास माहीत नाही, समाजाला लेखन समजलं नाही आणि वाचन करण्याची समाजामध्ये संख्या कमी आहे, हेच मुळात धनगर समाजाचं मागासलेपणाचं मुख्य कारण आहे असं माझं मत आहे. अनेक अंगाने प्रयोग सुरू आहेत, मेळावे होत आहेत, जयंत्या उत्सव होत आहेत, काही व्याख्यानं होत आहेत. त्या निमित्तानं अनेक आदर्श व्यक्तिमत्वाचा इतिहास सांगितला जातो, व्याख्यानामधून देवदेवतांचा इतिहास सांगितला जातो. धनगर समाजाची समाजाप्रती कामगिरी आणि इतर समाजाला धनगर समाज कसा उपयोगी आहे हेही सांगितलं जातं. धनगर समाजाचा इतिहास एवढा जाज्वल्य आहे, तो समाजापुढे येणं गरजेचं आहे आणि तो साहित्य संमेलनातून काही प्रमाणात का होईना पण येईल असं मला वाटतं. धनगर समाज हा सर्व भारतामध्ये आहे, तो वेगवेगळ्या नावाने आहे. पण एका राज्यातल्या धनगर समाजाला आपल्याला दुसऱ्या नावानं दुसऱ्या राज्यात संबोधलं जातं हे त्याला माहीत नाही. उदाहरणार्थ कर्नाटकमध्ये धनगर समाजाला कुरबा म्हणतात, महाराष्ट्रात धनगर म्हणतात, गुजरातमध्ये रबारी म्हणतात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये काही ठिकाणी पाल म्हणतात, काही ठिकाणी ओरान म्हणतात, हरियाणा पंजाबमध्ये गडरिया म्हणतात, कुशवाह, मौर्य हे धनगर समाजाचं मूळ स्थान आहे, उत्पत्ती स्थान आहे. चंद्रगुप्त मौर्य हे धनगर समाजाचे, तुळशीदास धनगर समाजाचे. हे बऱ्याच गोष्टी लपून आहेत. आणि मग भव्यदिव्य इतिहास, भव्यदिव्य कामगिरी आणि दुसऱ्या समाजासाठी धनगरांचं योगदान हे जर धनगराला समजलं, माणूस प्रगल्भ केव्हा होतो, नेता केव्हा बनतो, तर तो कळत न कळत अनेकासाठी काम करत असतो, पण त्यालाच माहीत नसतं की आपला उपयोग सगळ्याला होतोय, आपण सगळ्याला मोठं करण्यासाठी काम केलंय. त्याला स्वयंमूल्यमापन म्हणतात. तेव्हा स्वयंमूल्यमापन करून समाजाची प्रगती करणं वेगळं. समाजाची जे प्रगती करतात त्यांनी सूर्याभोवती फिरलंच पाहिजे, पण पृथ्वी सूर्याभोवती फिरते पण नुसती फिरत नाही, तर ती स्वतःभोवती फिरत फिरत फिरते, पण तिला सगळ्या का फिरायचं याचं ज्ञान असतं. धनगर समाजाला जर हा सगळं ज्ञान द्यायचं असेल तर त्यासाठी अशा कार्यक्रमाची गरज आहे. त्यासाठी शिस्तबद्ध चालणारं, दोन दिवसाचा कार्यक्रम ठरवून चालणारं, तितक्या तोडीचे अध्यक्ष, तितक्या तोडीचे वक्ते आणि तितक्या तोडीचे उद्घाटक नेते यांना बोलावून समाजापुढं एक आदर्श प्रवाह सुरू झालाय. समाजाला प्रबोधन देण्याची एक गंगा आता व्हायला लागली, तिचे ही पाच वर्ष झाले वाहती आणि ही अखंड वाहत राहणारी प्रक्रिया आहे. तिला अनेकाचा हातभार असण्याची गरज आहे. तो सगळ्यांनी लावावा, सगळ्यांनी इथं यावावा, दोन दिवस बसून त्याचा लाभ घ्यावा. या उदात्त हेतून संयोजकांनी हे संमेलन ठेवलंय. माझी महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या सर्व लोकांना विनंती आहे की आपली कामं, आपला व्यवसाय आपण रोज बघतो, कुणीच करत नाही, हे लोक करतायत, त्याला प्रतिसाद दिला पाहिजे आणि तो प्रामाणिक प्रतिसाद दिला पाहिजे. आणि किमान दोन दिवस तरी आपण संमेलनाच्या ठिकाणी आलं पाहिजे आणि संमेलनाचा लाभ घेतला पाहिजे आणि जे संमेलन करतायत त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे, त्यांच्यासुद्धा भावना उंचावल्या पाहिजे आणि त्यांना आपण त्यांच्या बोलावण्याला मान देऊन येतो हे दाखवलं पाहिजे. एवढंच करावं अशी माझी विनंती आहे.
एक उत्कृष्ट संसदपटू, अभ्यासक, वक्ते, व्याख्याते, विचारवंत म्हणून आप्पांची ओळख आहे. त्याचबरोबर आमदार म्हणून देखील त्यांची आपल्या सर्वांना ओळख आहे. पण त्यांची दुसरी बाजू तुम्हाला माहीत नाही की ते उत्कृष्ट साहित्यिक देखील आहेत. अनेक पुस्तकांची, अनेक ग्रंथांची त्यांनी निर्मिती केलेली आहे. म्हणून तर त्यांना आदिवासी धनगर साहित्य संमेलनाच्या संमेलन अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. आप्पांची एक साहित्यिक म्हणून एक वेगळी ओळख आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आप्पा, आपण अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, अनेक ग्रंथ आपण निर्माण केले आहेत. या संदर्भात आपल्या दर्शकांना सविस्तर सांगा.
मी सुरुवातीला अनेक वर्तमानपत्रामध्ये लेख दिले, अनेक नेत्यांच्या जयंती पुण्यतिथीला त्यांच्यावर लेख दिले, ते वेगवेगळ्या त्यांच्या स्मरण ग्रंथात छापून आले. मी सतत अनेक वर्ष व्याख्यान देतो, वेगवेगळ्या विषयावर बोलतो. मी ज्ञानेश्वरीवर प्रवचन पण करतो. मी ओरिजिनल शाकाहारी आहे आणि त्यामुळं आमच्या घरात चौथी पिढी शाकाहारी आहे. त्यामुळं आध्यात्मिक ज्ञान आणि तेही निर्गुण भक्तीचं, सगुण आणि निर्गुण दोन वेगवेगळे. सामान्य माणसासाठी सगुण आहे, पण उच्च श्रेणीतील अध्यात्म जर कळायचं असेल तर निर्गुणाकडे जावंच लागतं. मी निर्गुणाच्या पद्धतीतून सुद्धा निरूपण करतो, परंतु लिखाण असं क्रमिक असं झालं नव्हतं. पण कोविडमध्ये माणसाला परमेश्वरानं काय दिलं हा प्रश्न मला सतत भेडसावत होता आणि म्हणून माणसाने परमेश्वराला जन्मताच सगळं दिलं. आपण जे आता मागतोय ते मागायची गरजच नाही, फक्त ते समजून घेण्यासाठी काही क्रिया करण्याची गरज आहे. तुम्हाला सगळं आपोआप मिळतं. हे जेव्हा मला समजलं तेव्हा मी इतरांना समजावं म्हणून काही लिहायचं ठरवलं. आणि मी कोविड काळात दररोज दहा वीस दहा वीस पानं लिहायचो आणि मग त्याचं एक पुस्तक लिहिलं. त्याचं नाव मी जीवन सुगंध ठेवलं. त्याच्या अनेक प्रती काल पाच हजार प्रती शासनानं घेतल्या आणि ते अतिशय चांगलं वाचण्यायोग्य असं पुस्तक मी लिहिलं, तयार झालं, प्रकाशन झालं, आज ते लोकांच्या वाचनात आहे.
शासनानं का घेतलं ते सांगा.
माझ्या पुस्तकाचं प्रकाशनच मुळात विधिमंडळात झालं. सभापतींनी प्रकाशन केल्यानंतर काही अधिकाऱ्यांना त्याच्या प्रती दिल्या आणि त्यांनी सांगितले वाचा आणि मला सांगा, मला वेळ नाही. त्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की हे अतिशय उत्कृष्ट पुस्तक आहे, हे वाचलंच पाहिजे एकदा प्रत्येकाने. मग त्यांनी सांगितलं की आपल्या ग्रंथालयाला हे पुस्तक खरेदी करा, प्रत्येक आमदाराला एक द्या आणि प्रत्येक अधिकाऱ्याला शासनामार्फत द्या. त्यांना ते वाटलं म्हणून त्यांनी ते घेतलं. असंच होत असतं, लेखक लिहित असतो, त्याला प्रसिद्धी किती मिळेल आणि लोकाला किती आवडेल त्याच्यावर त्याचा खप आणि मागणी वाढते. तसं ते झालं. दुसरं, मी आता धनगर समाजामधले अगदी दामाजी पंतासारखे संत म्हणलं तरी चालेल असं हरिपिराजी धायगुडे यांनी फार मोठं काम केलं. धनगर आरक्षणाशी त्याचा फार जवळचा संबंध आहे. तीस वर्ष बाबासाहेब आंबेडकर असताना त्यांची मिरवणूक बारामतीत काढली आणि हा मुलगा पुढं महामानव होईल म्हणून पहिल्यांदा जगाला सांगणारा धनगर माणूस तो फारच अडगळीला पडलं होतं. मी अनेक माणसाला भेटून माहिती गोळा करून आता त्याच्यावर पुस्तक लिहिलंय. ते पुस्तक जवळजवळ होत आलंय, तेही पुस्तक आता येईल. आणि यानंतर मी आता उरलेल्या आयुष्यामध्ये अनेक वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं लिहिणार आहेत. मी अनेक लोकाला अनेक उपदेश व्याख्यानं दिली, पण त्याचा कितपत परिणाम झाला मला माहीत नाही. पण तो परिणाम आपल्यानंतरही होत राहावा असं वाटत असेल तर आपण ते लिखाणातून पुढं आणलं पाहिजे असं वाटतं, म्हणून पुढच्या जीवनामध्ये मी ते लिखाणाचा कार्यक्रम करीत राहणार आहे.
आतापर्यंत आपण तुमची किती पुस्तकं प्रकाशित झाली, किती म्हणजे प्रस्तावित आहेत?
माझी आता दोनच पुस्तकं झालेली आहेत, पण मी अनेकांना पुस्तक लिहिण्यामध्ये फार मोठी मदत केली. जो कोणी लिहायचा त्याला सर्वस्व मीच बऱ्याच ठिकाणी मदत करायचो. शब्दरचना नडली तर मी तिथं शब्द सुचवायचो. पण माझ्या कधी लक्षात आलं नाही की बा आपणही लिखाण करावं. पण कोविडमध्ये ते एक पुस्तक लिहून गेलं आणि ते सगळ्यांनाच आवडलं. तेव्हापासून मलाही वाटतं की आता उरलेल्या आयुष्यामध्ये दुसरं काही करण्यापेक्षा पुस्तकं लिहिणं काम केलं तरी फार होईल असं माझं मत आहे.
क्रांतीचे कूळ आणि बंडाचे मूळ जर शोधायचे झाले तर तुम्हाला साहित्यामध्ये जावं लागेल, त्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय तुमच्याकडे उपलब्ध नाही आहे. आप्पांनीच हे वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी अनेक पुस्तकं देखील लिहिण्याचा चंग बांधलेला आहे. त्यापैकी दोन पुस्तकं आतापर्यंत वाचकांच्यासाठी उपलब्ध आहेत आणि अनेक पुस्तकांचं लेखन जे आहे ते सुरू आहे. मात्र प्रश्न हा आहे की धनगर जमात वाचायला कधी शिकणार, ते आपण आप्पांच्याकडून जाणून घेऊयात. आप्पा, तुमचा काय अनुभव आहे? गेल्या पंचेचाळीस वर्षांच्या पासून तुम्ही या समाजाचं प्रबोधन करताय, पण वाचक प्रियता जी आहे या समाजामध्ये आहे का?
काय याचा संबंध त्याच्या राहणीमानाशी आहे. दऱ्याखोऱ्यात राहणं, जनावराबर राहणं, पशुबर राहणं, असे धनगर समाजासारखे अनेक समाज आहेत. आदिवासीचे सगळे समाज तसेच आहेत. तेव्हा त्याच्या राहणीमानामुळं त्याच्यामध्ये ती प्रगल्भता नाही. पण आता हळूहळू मेंढपाळीचा व्यवसाय कमी झाला, व्यापारात शिरले, मुलं हुशार झाले, आय टीत शिरले, फॉरेनला जायला लागले. त्यामुळे वाचनाची संस्कृती वाढली. जे लोक वाचत नाहीत पण त्यांना ऐकायला आवडतं, म्हणून मग व्याख्यानं देण्याचे आम्ही काही कॅसेट तयार केल्या आणि स्वयंपाक करणाऱ्या बाईला सुद्धा ती कॅसेट लावून ऐकायला लावायचं. तिचा वाचणे हा स्वभाव नाही, पण भाकरी थापत थापत तिला ते ऐकू यायचं, कान तिचे तिकडं असायचे. तसे साहित्य आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अहिल्याबाईवर पहिला पोवाडा मी पुण्यामध्ये गाऊन घेतला. मोठ्या स्टुडिओमध्ये आम्ही जाऊन बसून त्याचा सुरुवातीचा आवाज माझा आहे, इंट्रोडक्शन मी केलं आणि आपले शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरचे यांचे पट्टशिष्य चरोलीकर त्यांना आम्ही गायला आणलं. त्यांनी इतकं अगदी स्पष्ट बाबासाहेबासारखं गायलं, पण जिथं जिथं नडेल रचना त्या रचना आम्ही करून दिल्या पोवाड्याच्या, त्यांनी त्या गायल्या. त्याच्याकडून आम्ही त्या गायनाचं दिग्दर्शन, डायरेक्शन सगळं मीच केलं. तर सुंदर असा कॅसेट आम्ही तयार केलं.
आम्ही बालपणी ऐकले.
लाखो कॅसेट त्याच्या खपल्या आणि सुंदर अहिल्याबाईचा पोवाडा. पोवाडा कवन करणं, अनेक ओव्या करणं, ओव्यावाल्याच्या टेप करायचं. तो कारुंड्याचे काय नाव त्यांचं ते त्यांना गायला लावलं. मोठे कवी होते डवरी समाजाचे, त्यांच्यावर अहिल्याबाईचं कथानक आम्ही तीन तासाचं करायला लावलं मी त्यांना. जळगावच्या सुलोचना पाटील शासकीय नोकरीत होत्या, त्यांनी राजीनामा दिला आणि त्या म्हणल्या मला अहिल्याबाई जिथं जिथं गेले तिथं जायचंय. आम्ही त्यांना आर्थिक मदत केली आणि ते नवरा बायको भारतभर फिरले आणि ते फिरल्यानंतर ते दोघं साहित्यिक होते. त्यांनी दोघांनी एवढी मोठी कादंबरी लिहिली अहिल्याबाईवर, तर तिचं प्रकाशन आम्ही घडवलं, त्याचा खर्च आम्ही केला.
त्याच्या बाइंडिंगला आम्ही पैसे दिले, त्यांना फिरायला पैसे दिले. तर साहित्य म्हणजे स्वतःचंच असावं असं नाही, साहित्य निर्मितीला मदत करणं, साहित्यिकाला प्रोत्साहन देणं, त्याच्या कार्यक्रमाला जाणं, त्याचा कार्यक्रम घेणं, त्यांनी केलेलं काम लोकांना सांगणं, अशा प्रकारचे सुद्धा कामं आम्ही बरीच केलेली आहेत. समाजाबद्दल जे जे कोणी काही करतंय आस्था ठेवून आम्ही प्रामाणिकपणे त्याचं काम केलं. समाजसुद्धा हळूहळू प्रबोधन ऐकतोय, शिकतोय, वाचतोय. आता काही कादंबऱ्या, काही पुस्तकं मोबाईलमध्ये सुद्धा येत आहेत, त्यामुळे लोक वाचत नाहीत असं नाही. पुन्हा फिरून वाचनाची सवय लोकांना लागलेली आहे, वाढत चाललेली आहे. आपण साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ते किती प्रमाणात वाढलेले आहे, अजून वाढणं किती गरजेचं आहे, ते वाढल्यानंतर काय होईल हे सांगण्याची गरज आहे. ते येत्या साहित्य संमेलनात सांगू.
ठीक आहे, निश्चितच वाचन संस्कृती वाढली पाहिजे असं आप्पांचं म्हणणं आहे. पण त्याच वेळेस आपण हे देखील संपूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं आहे, आपल्या समाज बांधवांना सांगितलेलं आहे की ज्यांच्याकडे ब्रेन आणि पेन आहे ते जगावरती राज्य करू शकतात. आणि आप्पांचा हा जो मंत्र आहे तो सर्व धनगरांनी म्हटला पाहिजे. त्यासाठी आप्पा नेहमी आग्रही असतात. आप्पा असं का म्हणाले ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आप्पा, ब्रेन आणि पेन याचं महत्त्व समाजाच्या लेखी किती आहे?
याची उदाहरणच आहे ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय ब्रेन आणि पेनच आहे ना. सॉक्रेटिस घ्या, कुठं जगातले जे जे मोठे तत्ववेत्ते झाले ते ब्रेन आणि पेनच्याच जोरावर झाले ना. लोक जी रडतात मला हे नाही मला ते नाही, काही गरज नाही. आणि ब्रेन असेल तर पेन आपोआप मिळतो. पेन कुणीही देत, फक्त ब्रेन पाहिजे. ब्रेन म्हणजे तरी काय, तुम्हाला इच्छा झाली पाहिजे, तुम्हाला ते करावंसं वाटलं पाहिजे. आणि तुम्हाला ते इच्छा झाली, करावंसं वाटलं आणि तुम्ही करायला लागला की तुम्हाला ते आपोआप जमतं. आणि तुम्हाला ते जमतंय ह्यालाच लोक म्हणते त्यांना ब्रेन आहे. असतं काय दुसरं ब्रेनमध्ये असं काय फार मोठं वस्तू असतील ती जगात कोणालाच मिळत नाही आणि त्यांनाच मिळत, समज नाही. तुम्ही इच्छा व्यक्त केली पाहिजे. वांछील ते लाभो. ज्ञानेश्वर का म्हणले, इच्छा कर पहिली, तुला लाभणारच. किंवा तुझे आहे तुझपाशी, तुझ्याजवळ ते आहेच ब्रेन आणि पेनही आहे. तुकाराम महाराज म्हणले तुझ्यापाशीच आहे, फक्त जरा इकडल्या खिशात आहे का इकडल्या खिशात शोध. याचा अर्थ तुझे आहे तुझ्यापाशी, परी जागा चुकलाशी. म्हणजे हिता पाहिजे होता पेन तो इकडं असेल कदाचित, खालच्या खिशात असेल, ठिकाण ठेवण्यात चुकलं असेल, पण पेन तुझ्यापाशी आहे. आणि ते आपण ब्रेन आणि पेन सुद्धा आहे. धनगर समाजाकडे ही सर्वात जास्त ब्रेन आणि पेन आहे. पण गरिबाच्या सुंदर मुलीला सुद्धा तू सुंदर आहेस आणि जगात देखणी दिसतेस हे तिला सांगावं लागतं.
तिला तिच्या सौंदर्याची जाणीव करून द्यावी लागते. गुलामाला गुलामगिरीची जाणीव केल्यानंतर तो पेटून उठतो. तसं धनगर समाजाला तुझ्याकडे ब्रेन आहे, पेन आहे, पण तो नीट वापर आणि कसा वापर हे सांगावं लागतं. आणि ते सांगण्याचं साहित्य संमेलन हे उत्कृष्ट व्यासपीठ आहे असं माझं मत आहे. आणि या माध्यमातून आपण पुढे चालूया.
राजे सातवाहन असतील, संत कनकदास असतील, कवी कालिदास असतील, धनगर जमातीला लेखन संस्कृतीची किंवा साहित्याची फार मोठी परंपरा आहे, फार मोठा वारसा लाभलेला आहे. आणि हा जो वारसा आहे हा वारसा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी जी आहे ते आता रामहरी अप्पांच्या वरती आलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आप्पा या वारशाला तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि हा वारसा जतन करण्यासाठी आपण काय करणार किंवा समाजाला काय आव्हान करू शकता?
मी वारसा असं म्हणणार नाही. एखादं तुम्हाला निवड होती तर ही मोठी जबाबदारी आहे. आता माझी अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर मी हुरळून जाण्यात अर्थ नाही किंवा मला ही जबाबदारी आली, मला वारसा आला असं नाही. समाजाप्रती काम करण्याची मला संधी मिळाली, माझ्यावर जबाबदारी आली, ह्याचं भान मला जोपर्यंत आहे तोपर्यंत मी काहीतरी चांगलं करू शकेन असं मला वाटतं. तुम्हाला एखाद्या गोष्टीचं भान जर नसेल तर मग तुम्ही फरफटत जाता. मी अतिशय गांभीर्याने या गोष्टीकडे पाहतो. मला असं वाटतं की पाचवा साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मला सुरुवातीला आणि शेवटाला दोन भाषणं करायला मिळणार आहेत. मी अनेक ठिकाणी भाषणं केली, व्याख्यानं केली, पण यावेळचं भाषण मला भाषण सुरू होण्याच्या अगोदर टेबलावर लेखी ठेवावं लागेल, कारण ते भाषण साहित्य संमेलनाच्या इतिहासात अजरामर राहणार आहे. मग ते विचार पुढच्या कितीतरी साहित्य संमेलनाला प्रेरणादायक आणि विचारवर्धक ठरतील असे मांडले पाहिजेत. ती जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळं मी गांभीर्यपूर्वक त्याचा विचार करतोय. मला अध्यक्ष केलंय, पण मी त्यासाठी योग्य आहे का हे आता मला दाखवून द्यायचंय. मी योग्य नसेल आणि माझी निवड झाली असेल तर समाजाच्या दृष्टीनं ते बरोबर होणार नाही. आणि म्हणून मी प्रामाणिकपणे प्रयत्न करून साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून जी जी जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या पुढच्या साहित्य संमेलनासाठी दिशादर्शक ठरेल असं माझं वर्तन राहील एवढं मी सांगतो.
साहित्य आणि संस्कृतीच्या प्रांतामध्ये धनगर जमात नेहमी उपेक्षित राहिलेले आहे. इतिहासाकडून देखील धनगर समाज आणि धनगर समाजातले जे महापुरुष आहेत त्यांची उपेक्षाच केली गेलेली आहे. आणि आप्पा या उपेक्षित महामानवांना कशा पद्धतीनं बघतात, ते त्यांना अपेक्षित असं स्थान मिळवून देतील का, या संदर्भात देखील आपण त्यांना विचारूयात. आप्पा, इतिहासानं साहित्यानं आपल्या महापुरुषांना दुर्लक्षित केलेलं आहे असं चित्र सध्या सगळीकडे बघायला मिळते. मग तो महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास असेल, तुळसाबाई होळकर यांचा इतिहास असेल, भीमाबाई होळकर यांचा इतिहास असेल, या सगळ्या गोष्टींच्याकडे आपण कसं बघता आणि आपल्याला यामध्ये काय सुधारणा करता येईल?
मला असं वाटत नाही. समाजाचा दैदिप्यमान इतिहास आहे आणि समाजाने सगळ्याला फार न्याय दिलेला आहे. आपल्याला अज्ञान आहे, आपल्याला ते माहीत नाही, म्हणून समाज एकामेकाला आपण मागास आहे, आपल्याला न्याय कुणी दिलाच नाही, आपल्याला दुर्लक्षित ठेवलं. इंग्लंडच्या राजानं आदर्श राज्यकर्ती असा किताब जर अहिल्याबाईला दिला असेल आणि हे तुम्हालाच माहीत नसेल तर चूक कुणाची? जगातल्या सर्वश्रेष्ठ राज्यकर्ती असा इंग्लंडसारख्या पार्लमेंटच्या राजानं किताब देणं हा तुमचा बहुमान आहे. मी चिपळूणला परवा गेलो होतो, लोकमान्य टिळक लायब्ररी नावाची लायब्ररी आहे. मला कार्यक्रमाला बसायच्या आधी चहा प्यायला तिथं नेलं, तर मी अहिल्याबाईवर व्याख्यान द्यायला आलोय म्हणल्यानंतर तिथल्या ग्रंथपाल जो होता त्याने मला सांगितलं, साहेब अहिल्याबाईवर दोनशे पुस्तकं आहेत आमच्या लायब्ररीत, ही दीडशे वर्षापूर्वीची आहेत. आपल्याला माहीतच नाही की दोनशे पुस्तकं एका लायब्ररीत अहिल्याबाईवर आहेत, मल्हाररावावर पन्नास आहेत. तेव्हा तुम्हाला कोणी न्याय, आता तुमच्या पुढं जे आणलं तुळसाबाईचं, भीमाबाईचं, कुणी आणलं? तुमच्यातल्या धनगराने आणलं का? सोनवण्याने आणलं? म्हणजे इतर समाजातली माणसं करतातच. आता तलवारी घेऊन अहिल्याबाईचा घोड्या बसल्या फोटो काढल्याबरोबर हजारो लोकांनी फोन मला केले, आप्पा हे काय चाललंय?
अहिल्याबाईच्या हातात जर तलवार दिली तर पुण्यश्लोक गेलं आणि पुण्यश्लोक ही त्रिखंडातली पदवी जाईल. समाजाला अक्कल नाही म्हणले तलवार देऊन हे करतो. मग मी त्याचा शोध घेतला तर ती घोड्यावर बसलेली तलवार घेतलेली जी बाई आहे ती तुळसाबाई आहे. तिला समाज अहिल्याबाई म्हणतो. आता त्याला कुणी समजावायचं की पन्नास वर्षाची तारा राणीसारखी दिसती घोड्यावर बसलेली ती तुळसाबाई आहे आणि बावीस वर्षाची घोड्यावर बसलेली मुलगी आहे ती भीमाबाई आहे. अहिल्याबाईचं चित्र कसं असावं हे अहिल्याबाईंनी ठरवलं. तुम्ही कोण काढणार? तुम्ही अहिल्याबाईला बी काटापदराचं लुगडं होटाला लाली लावताय, तुमच्याच मनानं करताय. ज्योतिबा फुलेंनी पगडी कोणची घालावी त्यांनी ठरवलं. शिवाजी महाराजाचा टोप शिवाजी महाराजांनी ठरवला. गांधीजीची काठी आणि मुगडं गांधीजींनी ठरवलं. गांधीजीचा फोटो जर सूटबूट कोटातला झाला तर हा धनगर समाजामध्ये तुम्ही कमी पडला प्रसार करायला, अज्ञान आहे, त्याला काय कोण करणार? त्यांनी कोणी केलं? महादेवाचे पिंड घेऊन बसणं सिंहासनावर हे सिम्बॉल आहे, तोच सगळीकडे यायला पाहिजे. तसं असेल तरच अहिल्या. तसं दुसऱ्या बाईचा जरी तुम्ही फोटो लावला तरी लोक त्याला काय म्हणत नाहीत. तर हे अन्याय झालेलं नाही. भयंकर विक्रमी साहित्य त्यांच्या त्यांच्या कलागुणाप्रमाणे पराक्रमाप्रमाणे केलेलं आहे. आपल्याला ते माहित नाही. आपण ह्या साहित्य संमेलन तेच उघड केलं पाहिजे ना. तसे सांगणारे बोलवा ना आणि ते लोक पुढे मांडलं पाहिजे. साहित्य संमेलन म्हणजे नेमकं काय, विषय काय, ह्याला फार महत्व आहे. उगाच ढोलन बिल वाजवलं आणि कोणाला घोंगडी टाकली सत्कार केले अशाने काही साहित्य संमेलन. साहित्य संमेलनातून ब्रेनवॉश आणि त्याला काहीतरी बौद्धिक शिदोरी, या दोनच गोष्टी आहेत.
निश्चितच. तर हे होते मान्य श्री रामहरी रुपनवर आप्पा आणि यांनी सांगितलेलं आहे की ब्रेन वॉश, आणि ब्रेन वॉश करण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. आणि आप्पा पुन्हा पुन्हा येत्या चोवीस पंचवीस तारखेपर्यंत माझ्या माध्यमातून आणि अन्य माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर येणार आहेत. पण आपली सर्वांची जबाबदारी आहे की ही साहित्याची जी मांदियाळी साहित्यिकांची या ठिकाणी उसळणार आहे आणि साहित्यिकांचा जो मेळा भरणार आहे या ठिकाणी, ही विचारांची शिदोरी लुटण्यासाठी आपण या साहित्य संमेलनामध्ये हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आप्पांनी सांगितलं. आप्पा, काय पुन्हा एकदा एक शेवटची विनंती तुम्हाला करायची आपल्या समाज बांधवांना साहित्य संमेलनासाठी उपस्थित राहण्यासंदर्भात?
माझी महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व धनगर समाजाला नम्र विनंती आहे की यापूर्वी कुणीच केलं नाही म्हणून आपण दोष देतो. आता जे करतायत ते फार मोठं काम आहे. सर्व शक्ती पणाला लावून करतायत, त्याच्याबद्दल त्यांचा आभार मानलं पाहिजे, त्यांना शाबासकी दिली पाहिजे, धन्यवाद दिली पाहिजे आणि त्यांनी हे काम पुढं सतत करत राहावं, असंच करत राहावं, पण त्यांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. म्हणून माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण सगळ्यांनी चोवीस पंचवीसला सोलापूर येथे होत असलेल्या साहित्य संमेलनात सगळ्यांनी सहभागी व्हावं, यावं, श्रोतृ म्हणून यावं, वक्ते म्हणून यावं, काही जनतेला द्यावं, काही समाजाकडून घ्यावं आणि संपूर्ण समाज सर्व अंगाने विकसित होईल यासाठी प्रयत्न करावा अशी नम्र विनंती करतो.
धन्यवाद आप्पा आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आप्पाने आपल्या सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती केलेली आहे. ते समाज ज्येष्ठ नेते आहेत, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत, आपले लाडके आहेत, ते लोकप्रिय आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्या हातातली कामं असेल ते तर सोडून द्या आणि चोवीस पंचवीसला आपण सोलापूरच्या दिशेने या, साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हा. आम्ही आशा करतोय की आपण सर्वजण या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं याल. मी इथेच थांबतो. पुन्हा आपण आपल्यासमोर घेऊन यायचं घेऊन यायचा शब्द देऊन धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.